प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण पोहोचल्यानंतर अधिक अपडेट्स आम्ही आपल्याकडून निश्चितपणे घेऊ. सुनील शेळके सध्या आपल्याबरोबर आहेत, स्थानिक आमदार आहेत आणि ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. सुनीलजी, काय नेमकं घडतंय, काय सध्याची परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे आता बचाव कार्य सुरू आहे?
हा आमच्या डिफेन्सच्या एरियामधला काही परिसर येतो. डिफेन्स आणि देवरोड कॅन्टोन्मेंटच्या हद्दीमध्ये एक कुंडमळ्याचा परिसर आहे आणि त्या ठिकाणी पादचारी पूल होता.
हो
त्या पुलावरनं नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना जाण्या येण्याकरता 30 वर्षापूर्वी हा पादचारी लोखंडी फॅब्रिकेटेड मधला असलेला ब्रिज होता.
हो.
त्यावरनं काही टू व्हीलर जाय करत होत्या आणि पुलाचे दोन्ही बाजू त्या कुंपट होत्या, म्हणून त्याला प्रतिबंधक केलेला असताना सुद्धा काही या ठिकाणी टू व्हीलर घेऊन जात होते आणि त्यातून ही घटना या ठिकाणी घडली. 2 पर्यटक या ठिकाणी आता मृत्युमुखी आहेत आणि मदत कार्य सुरू आहे. NDRF ची टीम आहे, पोलीस प्रशासन आहे, देवरोड कॅन्टोन्मेंट तळेगाव नगर परिषदेची सुद्धा टीम या ठिकाणी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत कार्य या ठिकाणी आम्हाला मिळते.
सुनीलजी, साधारण किती पर्यटक या ठिकाणी या पुलावर होते आणि किती नेमके वाहून गेलेत, किती जणांना वाचवण्यात यश आलंय, याविषयी काही माहिती कळतेय का?
साधारणतः पूल जो आहे तो पादचारी पूल होता, त्याच्यावरती 100-150 पर्यटक होते, परंतु 2 पर्यटक या ठिकाणी दगावलेले आहेत.
बर
बाकीचे सुखरूप आहेत. जे पाण्यामध्ये वाहून गेले होते त्यांना काढण्यामध्ये यश आलं. ते 4 ते 5 जण आपण बाहेर सुखरूप पाण्याने काढलेले आहेत त्या स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी सगळी टीम पोहोचायच्या अगोदर. आणि आता जे मदत कार्य सुरू आहे त्यातून कुणी अशा अडकलेल्या आजूबाजूला दिसत नाहीये, परंतु काही 21-25 फुटाचा भाग हा पाण्यामध्ये असल्यानं तिथं कोणी आहे का काय ती फक्त भीती आता आमच्या या ठिकाणी आम्हाला दिसते.
बर निश्चित. सुनीलजी, पुन्हा एकदा आपण सांगू शकाल का, आपण असं म्हणताय का की जे सध्या कोसळलेले होते त्यातल्या दोघांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकीच्यांना बहुतांश जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे, असं आपण म्हणताय?
2 दगावलेले आहेत, बाकीचे 5-6 जण पाण्यामध्ये वाहून चालले होते, त्यांना काढण्यामध्ये आपल्याला यश आलेले आहे.
बरं. तिथल्या स्थानिकांशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का? आणि जे बचावलेले आहेत किंवा ज्यांना बाहेर काढलेले आहेत त्यांनी काही सांगितलेलं आहे का? त्यांच्या परिचयातले, मित्रमंडळींमधले, नात्यातले कोणी आहेत की ज्यांना अजून
आता ज्यांना जे जे या ठिकाणी बचावलेले आहेत त्यांना काहींना दवाखान्यामध्ये या ठिकाणी दाखल केलेले आहे.
हां बरं
प्राथमिक उपचार थोडेफार त्यांना दिले पाहिजे असे काही सांगण्यात आलं, म्हणून दवाखान्यात गेले. आणि बाकी जे दोघ जण जे आहेत ते मधी ठिकाणी उभे आहेत, ते सुखरूप आहेत, त्यांना फक्त आता काढण्याची व्यवस्था या ठिकाणी सुरू आहे.
हो. अच्छा, शेळके साहेब, या सगळ्यांना कुठल्या रुग्णालयामध्ये हलवण्यात येत आहे? कारण अनेकांचे नातेवाईक असतील, अनेक जण ABP माझाच्या माध्यमातून याच्या सगळ्याची माहिती घेत आहेत. कुठे त्यांना हलवण्यात येत आहे आणि जर कोणाला संपर्क साधायचा असेल तर कशा प्रकारे लोकांनी अप्रोच व्हायला पाहिजे?
नाही, इथे जवळच्याच बाजूला जवळच इथं सोमाटण्याच्या या ठिकाणी हॉस्पिटल आहेत, सवना हॉस्पिटल, स्पर्श हॉस्पिटल अशी दोन्ही ठिकाणी हॉस्पिटल आहेत.
तो हार्डली 2 ते 3 जणांनाच फक्त हॉस्पिटलमध्ये त्यांना प्रथम उपचाराकरता घेऊन जायची आवश्यकता वाटली, बाकी सगळे सुखरूप.
बरं, ठीक आहे, धन्यवाद सुनील शेळकेजी. सुनील शेळके यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी जे अपडेट्स आता आपल्याला दिलेले आहेत त्यानुसार पुन्हा एकदा प्रेक्षकांना आपण सांगायला हवं की 20 ते 25 जण एकूण यामध्ये वाहून गेलेले होते. पुलावर एकूण 101 लोक होते असं ते म्हणतायत. त्यातले 20 ते 25 जण या नदीपात्रामध्ये पडलेले होते आणि त्यातल्या दोघं जण दगावलेले आहेत, दोघांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी बहुतांश जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. सध्या तरी या परिसरातल्या नदीपात्रामध्ये इतर कोणी अडकल्याचं दिसत नाही असं ते म्हणतायत. मात्र बचाव कार्य सुरू आहे. अजूनही नेमकं घटनेचं गांभीर्य काय आहे याची अधिकृत घोषणा ज्यावेळी NDRF करेल किंवा इथल्या प्रशासनाकडून कळेल त्यावेळी अधिकृतरित्या आपल्याला हे म्हणता येईल. मात्र आत्तापर्यंत जी माहिती मिळते, स्थानिक आमदारांनी आपल्याला जे अपडेट्स दिलेत त्यानुसार आत्तापर्यंत 2 जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे आणि या परिसरातल्या पवना